मी येताना एक सरकारी ताफा गेला त्याचे जयंतराव होते सुभाष समिती नेते होते महत्वाचा मुद्दा काय की जिंकलेले सुद्धा इच्छा येत आहे आणि आम्ही हरलेले सुद्धा इच्छा येतोय थोडक्यामध्ये या निकालावरती ना हरलेल्या विचारलेल्या विचार आपण कसं आणि आम्ही हल्लो आम्हाला धक्का बसला आम्ही हरलो कसा याचं कारण स्पष्ट आहे की जे आता आमच्याकडनं आपण बनवून घेत कि सत्यमेव जयचे आता सत्ता मेव आणि त्याच्या ता विरोधात आपण उभे राहिले ठीक आहे आताची सुरुवात आहे या एवढ्याशा आंदोलनाने काय होणार असं जर कोणाला वाटत असेल तर वनवा पेटवाल एक फिरती फक्त कारण असेल पैशाचा अभाव वापर झाला हे आपल्याही कानावरती आलं आमच्यापैकी काही आणि तो व्हिडिओ तर बघितलात विनोद तावडेंचा ता। ता। योजनांचा भरपूर पडणारा पाऊस पाहिला काय केलं या सरकारने योजनांचा अनिश्चित घेऊन आपलं सत्तेचं ऑपरेशन सा पूर्ण केलं महत्वाचा मुद्दा हा असा एक नाही अने एक अनेक मुद्दे आहेत त्यातला एक महत्वाचा मुद्दा आहेच आणि म्हणून मी मग उल्लेख केला की जिंकलेले सुद्धा हारल्यासारखे एकत आणि हारलेले सुद्धा जिंकल्यासारखेच आहे ह्याला एक कारण नक्कीच ईव्हीएम आहे एक साधा प्रश्न माझा असा आहे जयंतराव आपण तो मुद्दा घ्यायला पाहिजे आपण आरटीआयच्या माध्यमातून इतर कोणती माहिती मागवू शकतो पण बाबा आज आपला जर तुम्ही अडचण करून दिली अगदी सुरुवातीला एक दोन वेळा मी तसं मतदान केलं बॅलेट पेपरवरती लोकशाहीमध्ये माझं मत मा कुठे जाते हे मला शेवटपर्यंत कळण्याचा अधिकार तुम्ही आज माझं काढून घेतलाय मग कोणीतरी की तिकडे तुम्हाला ती रिसिप्ट दिसत नाही का रिसिप्ट दिसते बरोबर आहे मग ती रिसिप्ट दिसल्यानंतर किंवा काय करायला म्हणायचं व्हीव्हीपॅट वरची ती दिसल्यानंतर जेव्हा आम्ही पुन्हा फेर मतमोजणीची मागणी करतो तेव्हा ती मोजणी का नाही जात मग व्हीव्हीपॅटवरची जी निशाणी आहे किंवा त्या ज्या काही रिसिप्ट येतात त्यासुद्धा तुम्ही मोजा ना कारण मी माझं जे काय मत देतोय ते तुम्ही मला तिकडे दाखवत आहे पण आतमध्ये रजिस्टर कसं आहे हे काही कळत नाही ते कळायला मला मार्ग नाही आणि यांचे पती यजमान निर्मला सीतारामन यांनी अत्यंत सोप्या भाषेमध्ये सांगितले पलकला की त्यांनी सांगितलं की जी काही शहात्तर लाख जवळपास मतं ही शेवटच्या तासात वाढली सरासरी काढली कारण ते मोठे गणितज्ञ एवढ्या शहात्तर लाखांची जर का सरासरी काढली तर प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक मतदान केंद्रात किमान हजार लोकांची रांग पाहिली मला कल्पना नाही आपल्यापैकी किती लोकांनी शेवटच्या तासामध्ये हजार लोकांची रांग बघितली कुठेही कसं पोसा आला नाही काय नाही आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज एवढं मी पाचवी पेक्षा जास्त राक्षसी बहुमत मिळाल्यानंतर महाराष्ट्रात आनंदोत्सव का नाही सगळ्यांची आहे हे अशी आहे राक्षसी बहुमत मिळाल्यानंतर सुद्धा काही जणांना शेतात पूजा अर्चा करायला जावं का लागतय राजभवशी जायला पाहिजे आम्ही तर काही होतो आमचं तर काय आम्ही पंचवीस तीस वर्ष एकमेकाच्या विरोधातच लढलेली माणसं होतो पण जेव्हा आमची महाविकास आघाडी झाली तेव्हा पहिल्या प्रथम तेव्हा तर काय राष्ट्रपती राजवट लावली होती आज कोणी दावा केलेला नाही विधानसभेची हो मुदत संपून गेलेली आहे तरी राष्ट्रपती राजवट का नाही या सगळ्या प्रश्नाचं उत्तर कोणाकडेच नाही आणि एवढं बहुमत मिळाल्यानंतर सुद्धा राजभवनावरती जायच्याऐवजी लोक शेतात का जातात अमावस्येचा घेतात अजूनही दावा का केल्या जात नाही हा महत्वाचा प्रश्न यांची थोड्यामध्ये यातला मानसिकता कळते की यांना सरकारी याचं असं कधी वाटलं नव्हतं त्याच्यामुळे मुख्यमंत्री कोण होणार मंत्रिमंडळात कोण येणार याची काहीच तयारी नव्हती आणि ती नव्हती म्हणून आता जसं जागा वाटपामध्ये वेळ लागतोय तसं या सगळ्या वाटपामध्ये वेळ लागतोय असो मला असं वाटतं आज मी मुद्दामून आलो आपल्या आशीर्वाद घ्यायला आणि कोणीतरी आम्हाला एक वडील झालं पाहिजे की तू ते बनवत ठरतोय तू चुकीचं करतो कोणतरी पाहिजे आणि ते काम आपण केलेलं फक्त आता एक विनंती माझी आहे मला वाटतं सगळ्यांची विनंती हीच असेल की आता आपण आत्मप्लेश करून घेऊ नका हा हा आत्मप्लेश एकट्या आपल्या एकट्या व्यक्तीचा नाही हा आत्मप्लेश आपल्या देशाचा आहे आणि जर बाबांसारखे अनुभवी तपस्वी माणसं त्यांना हे सगळं पटत नाही एवढ्या वर्षांचं सगळ्या एक त्यांचा एकूण कारकिर्दीचा अनुभव बघितल्यानंतर असं कधीच घडलं नाही असं असा माणूस जेव्हा सांगतो तेव्हा आपण पुढे जाणारच की नाही तर नुसतं यांना भेटायचं आपण इकडे संविधान वाचवलं पाहिजे भारत माता किती आहे वांदे मातरम आणि हमचा भेट आहे नाही हमचं एक आहोत तर ते एक आता संपूर्ण देशभर दिसलं पाहिजे संपूर्ण देशभर दिसलं पाहिजे नाहीतर ह्या अशा आंदोलनाला लोक म्हणतील आंदोलन पुढे काय तर हे जनतेसाठी हे आंदोलन आहे आणि माझं तर मत आपण आपल्या महाविकास आघाडीकडनं पूर्ण राज्यभरे आंदोलन केलं पाहिजे पूर्ण राज्यभर हो <सथ> बोला किती लोकांना जाना ज्याना वाटत की नाही मी मत दिलेलं आहे बरोबर दिलेले दिले आहे ते येणार नाही पण जाना वाटते की नाही काहीतरी ना गडबड झाले ते आपल्यासोबत येतील आणि अशी लोक जेव्हा रस्त्यावरती येतील आणि मोठे जनआंदोलन निर्माण होईल त्याच वेळेला खरं आपलं जे महात्मा फुलेंचं म्हणणं आहे की सत्यमेव जयते हे सत्य वाचवणं हे केवळ आणि केवळ आता जनतेच्या हातात आहे आणि मला खात्री आहे महाराष्ट्र हा का असं काही वेच्यापेक्षा नाहीये वेच्यापेक्षा नाहीये तो सुरांचा वीरांचा साधू संतांचा सगळ्यांचा आहे आपल्यासारख्या क्रांतिकारकांनी सुद्धा त्याच्यामध्ये भाग घेतो आपल्यासारख्या समाज सुधारकांनी भाग घेतलेला त्याच्यामध्ये तर असा हा महाराष्ट्र देशाला दिशा दाखवण्यासाठी पुढे आरक्षण राहणार नाही हा मला विश्वास आहे आणि याच्यासाठी शिवसेना म्हणून जे काय करायचं ते आम्ही करू पण मला खात्री आहे आमचे महाविकास आघाडीचे सहकार्याचे जयंत प्रश्न आलेलेच आहेत ते सुद्धा आणि आधी काँग्रेस सुद्धा लोकशाही वाचवण्यासाठी राष्ट्रवादी आरक्षण राहणार आहेत सगळ्यांना परत धक्का देतो आणि बाबा माझी सगळ्यांच्या वतीने विनंती आहे की आपण आता जेवढा त्रास करून घेतला तेवढा पुढे बाकीचं आंदोलन आम्ही घेतो पुढे तुम्ही आता कृपा करा आणि जास्त त्रास करून घेऊ नका मनापासून विनंती करतो आणि मला असं वाटतं विनंतीपेक्षा मी हट्ट करतोय आपल्याकडे हट्ट करतो आणि कृपा करून आपण आता उपोषण सोडावं मी हे काही ठरवून आलेलं नाही हे मी इकडे आल्यानंतर बोलतोय माझी विनंती मानतील अशी मला आशा किंवा खात्री आहे सगळ्यांना धन्यवाद देतो जय हिंद जय महाराष्ट्र